मेष राशी. जोडीदाराशी चर्चा करून समस्या सुटतील. अनावश्यक गोष्टींना महत्त्व देणे टाळा. तुमच्या कामात स्थिरता येईल. शत्रू तुम्हाला नुकसान करण्यासाठी तयार असेल. विरोधकांवर तुम्ही विजयी व्हाल. वृषभ राशी. कामाच्या ठिकाणी नवीन मित्र बनवू शकता. प्रेमसंबंधामध्ये थोडे सावधगिरीने बाळगा. तुमच्या निष्काळजीपणामुळे मोठे संकट येऊ शकते. कामाचा ताण अचानक वाढू शकतो. संध्याकाळी बाहेर जाण्याची शक्यता आहे. मिथुन राशी. नवीन योजना बनवण्यापूर्वी अनुभवी लोकांचा सल्ला घ्या. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्यांचा दबाव वाढू शकतो. रक्तदाबाच्या रुग्णांनी ताण टाळावा. विरोधक तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतील. आज कोणालाही कोणतेही वचन देऊ नका. कर्क राशी. राजकारणातील लोकांसाठी दिवस शुभ राहील. करिअरचे अनेक पर्याय मिळतील. तुमची जीवनशैली शिस्तबद्ध असेल. काही महत्त्वाच्या कामांसाठी योजना बनवू शकता. पैशाशी संबंधित समस्या सोडविल्या जातील. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी आळस वाटेल. नवीन कौशल्य शिकण्यास उत्सुक असाल. मुलांच्या अभ्यासाबाबत निष्काळजी होऊ शकता. हरवलेला आत्मविश्वास पुन्हा जागृत होईल. काळजीपूर्वक विचार केल्यावरच इतरांना सल्ला द्या. कन्या राशी. दिवसाच्या सुरुवातीला कामाचा ताण असेल. कामाच्या ठिकाणी नवीन कल्पना वापरून फायदा होईल. आज पुस्तके आणि चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. मुले त्यांच्या करिअरबद्दल गोंधळलेली असतील. प्रियकरासोबत बाहेर जाण्याची योजना तुम्ही आखू शकता. तूळ राशी. सल्ला दिल्याबद्दल अपमानित केले जाऊ शकते. जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. अनावश्यक वादांपासून दूर राहा. आर्थिक टंचाईचा सामना करावा लागेल. राजकीय लोकांना त्यांच्या प्रतिमेची चिंता असेल. वृश्चिक राशी. घराच्या सजावटीची काळजी घ्याल. व्यवसायात मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. न्यायालयीन प्रकरणांचा निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतो. तुम्ही तुमचे काम उत्तम प्रकारे पूर्ण कराल. वैवाहिक जीवन पूर्ण आनंदात घालवाल. धनुराशी. व्यावसायिक प्रवासाचा फायदा होईल. नात्यांमधील अंतर कमी होईल. कामातून तुम्हाला आत्मसमाधान मिळेल. जोडीदारासोबतचे वाद मिटतील. तुमच्या कामात स्थिरता येईल.
मकर राशी. तुमचे आरोग्य चांगले राहील. तुम्ही गूढशास्त्रांमध्ये खूप आकर्षित व्हाल. घरातील सदस्यांसाठी खरेदीसाठी जाऊ शकता. तुमचा राग नियंत्रित करा. कामाच्या ठिकाणी बदलीची संधी मिळू शकते. कुंभ राशी. प्रतिकूल परिस्थितीला तोंड द्यावे लागेल. इतरांवर राग काढू नका. बदलत्या हवामानामुळे आरोग्याची काळजी घ्या. अनधिकृत कामापासून दूर राहा. वास्तववादी राहा, नाहीतर चुकीचे निर्णय घ्याल. मीन राशी. तुमची प्रतिष्ठा व मान वाढेल. घराच्या सजावटीकडे लक्ष द्याल. व्यवसायात असलेल्या लोकांना मोठा फायदा मिळेल. कौटुंबिक ताण दूर होईल. विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या उत्कृष्ट संधी मिळतील.